नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंददायी शनिवार अंतर्गत आपल्याला जे नोंद रजिस्टर मी या ठिकाणी दाखवणार आहे, या रजिस्टरबद्दल मी यापूर्वी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये मी जून ते ऑगस्ट पहिल्या आठवड्यापर्यंतच्या नोंदी अपलोड केलेल्या आहेत आणि सर्वांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तो व्हिडिओ पाहून खूप जणांचा आग्रह आला की पुढील नोंदी लवकरात लवकर अपलोड करा. त्या सर्वांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन येत आहे. ऑगस्ट दुसरा आठवडा ते नोव्हेंबर एंडपर्यंतच्या सर्व नोंदी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीचं नोंद रजिस्टर मी तयार केलेलं आहे. चला, आपण आता नोंदी पाहण्यास सुरुवात करूया. ऑगस्ट 2024, आठवडा दुसरा, 10 ऑगस्ट 2024. उपक्रमाचे नाव परसबाग निर्मिती, वाचनकट्टा, मेंदूला खुराक. पूर्वनियोजन: मातीची व्यवस्था, जागा सुनिश्चिती, रोपे एकत्रित करणे, विद्यार्थ्यांना गोष्टीची पुस्तके गटात वाटप करतात, मेंदूला ताण देणारे प्रश्न चा संग्रह करतात. हे पूर्वनियोजन झालेलं आहे. विकसित होणारी कौशल्य आहेत निसर्गप्रेम, कारक कौशल्य, आकलन, वाचन, स्मरणशक्ती. आवश्यक साहित्य आहे माती, रोपे, फावडा, गोष्टींची पुस्तके, प्रश्नपेढी. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे परसबाग निर्मितीसाठी मार्गदर्शन, गटागटात पुस्तके वाटप करतात, प्रश्न विचारतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती आहे परसबाग तयार करतात, विद्यार्थी पुस्तके वाचतात, उत्तरे देतात. ओके. आता ऑगस्ट 2024, आठवडा तिसरा, 17 ऑगस्ट 2024. उपक्रमाचे नाव आहे राख्या तयार करणे, रक्षाबंधन, वृक्षास राखी बांधणे. पूर्वनियोजन: राखी तयार करण्यासाठी आवश्यक साहित्य आणण्यात आले. आरती ताट, राख्या, गोड खाऊ आणि त्याच पद्धतीने वृक्षास बांधण्यासाठी मोठी राखी तयार करण्यात आली. विकसित होणारी कौशल्य बंधुभाव, वृक्षप्रेम, कारक कौशल्य. आवश्यक साहित्य आहेत मण्या, लोकर, खडे. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे राख्या तयार करण्याविषयी मार्गदर्शन करतात, राखी पौर्णिमेचे महत्त्व सांगतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती आहे राख्या तयार करतात, एकमेकांना व वृक्षांना राखी बांधून त्याचे रक्षण करण्यासाठी प्रतिज्ञा घेतात. त्यानंतर ऑगस्ट चौथा शनिवार, 24 ऑगस्ट 2024.
यामध्ये उपक्रमाचे नाव आहे बालसाहित्य सभा आणि मायसेल्फ. यामध्ये पूर्वनियोजन आहे. विद्यार्थ्यांना वाचनालयातील पुस्तके देण्यात आली. पुस्तकावर आधारित चर्चा करावयाची आहे हे सांगण्यात आले. बालसभेचे उद्दिष्ट, बालसभा कशी घ्यायची याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर मायसेल्फ या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना स्वतःविषयी काही वाक्य इंग्रजीमध्ये बोलायचे आहेत याची कल्पना देण्यात आली. आवश्यक होणारी कौशल्य आहेत वाचन कौशल्य, आकलन, ग्रंथप्रेम, स्पीकिंग स्किल. आवश्यक साहित्य आहे वाचन कोपरे, ग्रंथालय आणि ग्रामर बुक. त्याच पद्धतीने शिक्षक कृती, बालसभेची संकल्पना समजावून सांगितली. मायसेल्फमधील पॉईंट्स विद्यार्थ्यांना सांगितले. विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांनी सुंदर बालसाहित्य सभा सादर केली. विद्यार्थ्यांनी इंग्रजीत काही वाक्य स्वतःहून सांगितली. मायसेल्फ उत्कृष्टपणे सादर केलं. ऑगस्ट 2024, पाचवा शनिवार, 31 ऑगस्ट 2024. उपक्रमाचे नाव आहे शुद्धलेखन स्पर्धा. त्यानंतर आहे शुद्धलेखन मार्गदर्शन, माता पालक गटाची मासिक बैठक. पूर्वनियोजन आहे विद्यार्थ्यांना लेखन साहित्य पुरवण्यात आले. शुद्धलेखनाचे नियम समजावून सांगण्यात आले. मासिक बैठकीचे नियोजन करण्यात आले. आवश्यक कौशल्य लेखन कौशल्य, आकलन क्षमता आणि पालकांच्या जबाबदारीची जाणीव. आवश्यक साहित्य वही, पेन, पुस्तक. त्यानंतर शिक्षक कृती, शुद्धलेखनाचे नियम सांगितले. विद्यार्थ्यांना लेखनाच्या नियमांचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षरात लेखन केले. चुकांची दुरुस्ती विद्यार्थ्यांनी समजावून घेतली आणि पुन्हा एकदा लेखन केले. माता पालक गटाची सभा संपन्न झाली. त्यानंतर आहे सप्टेंबर 2024, पहिला शनिवार, 7 सप्टेंबर 2024. गणेश चतुर्थीची सुट्टी असल्याने या शनिवारी उपक्रम घेण्यात आलेला नाही. यानंतर आहे सप्टेंबर 2024, दुसरा शनिवार, 14 सप्टेंबर 2024. उपक्रमाचे नाव हिंदी दिन, प्रश्नमंजुषा, हस्ताक्षर मार्गदर्शन. पूर्वनियोजन आहे हिंदी संभाषणे, प्रश्नांचा संग्रह, परिच्छेद, कागद, मार्गदर्शक सूचना. आवश्यक साहित्य आहे, सॉरी, कौशल्य आहेत भाषा कौशल्य, संघटन, स्मरणशक्ती, निर्णय क्षमता, लेखन कौशल्य. आवश्यक साहित्य आहे हिंदी संवाद, प्रश्नपेढी, गुणतक्ता, कागद, पेन, सुंदर हस्ताक्षर नमुना. शिक्षक कृती आहे हिंदी संवादाचा सराव घेतात. विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला 15 प्रश्न आणि बरोबर उत्तराला 2 गुण व बोनस गुण 1 गुण देत प्रश्नमंजुषा घेतात. सुंदर हस्ताक्षर लेखन मार्गदर्शन करतात.
हिंदी संवाद सादरीकरण करतात. प्रश्नमंजुषेत उत्तम सादरीकरण करत गट क्रमांक 3 रमाई गट विजयी ठरला. विद्यार्थी सुंदर हस्ताक्षरात लेखन करतात. ओके. त्यानंतर सप्टेंबर तिसरा शनिवार 21/9/2024. उपक्रमाचे नाव आहे प्रश्नमंजुषा, मुक्त हालचाली, वन मिनिट शो. पूर्वनियोजन आहे लहान गटासाठी प्रश्न तयारी, गाण्यांवर आधारित मुक्त हालचाली, वन मिनिट शोसाठी द्यावयाच्या कृती, निर्णयक्षमता, संघटन, कारक कौशल्य, मनोरंजकता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास. आवश्यक साहित्य आहे प्रश्नपेढी, गाणे, स्टॉपवॉच, कृती. शिक्षक कृती आहे पहिली ते तिसरीचे गट करून गटांना नावे देतात, प्रश्न विचारतात, गाण्यांवर आधारित मुक्त हालचाली घेतात, एका मिनिटात जास्तीत जास्त समानार्थी शब्द सांगणे. विद्यार्थी कृती आहे विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे देतात, मुक्त हालचाली छान केल्या, जास्तीत जास्त समानार्थी शब्द सांगण्याचा प्रयत्न करतात. सप्टेंबर 2024 चौथा शनिवार 28/9/2024. इंग्रजी शब्दांच्या भेंड्या, मराठी शब्दांच्या भेंड्या, वन मिनिट शो. पूर्वनियोजन आहे चौथी ते सातवी विद्यार्थ्यांचे गट, गुणदान तक्ता, पहिली ते तिसरी विद्यार्थ्यांचे गट, एका मिनिटात इंग्रजी शब्द सांगणे. आवश्यक होणारी कौशल्य आहेत. आवश्यक कौशल्य, साध्य होणारी अपेक्षित कौशल्य, शब्दसंग्रह कौशल्य, भाषिक कौशल्य, स्मरणशक्ती, आत्मविश्वास. आवश्यक साहित्य आहे गुणदान तक्ता, स्टॉपवॉच. शिक्षक कृती पहिली ते सातवी इंग्रजी शब्दांच्या भेंड्या, पहिली ते तिसरी मराठी शब्दांच्या भेंड्या, एका मिनिटात इंग्रजी शब्द सांगण्यास सांगतात. विद्यार्थी कृती विद्यार्थी चुरशीने शब्दाच्या भेंड्या खेळतात. पहिली ते तिसरी मराठी शब्दांच्या भेंड्या खेळतात. विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द सांगतात. त्यानंतर ऑक्टोबर पहिला शनिवार 5 ऑक्टोबर 2024. उपक्रमाचे नाव शाळास्तरीय टॅलेंट हंट स्पर्धा, कथाकथन, वक्तृत्व, निबंधलेखन, चित्रकला, समूहगीत, लोकनृत्य. पूर्वनियोजन लहान गट स्पर्धा सकाळ सत्रात, मोठ्या गट स्पर्धा दुपार सत्रात, स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांची नोंदणी. विकसित होणारी कौशल्य आहेत सभाधीटपणा, आत्मविश्वास, अभिव्यक्ती कौशल्य, लेखन, गायन, नृत्य कौशल्य. आवश्यक साहित्य माईक, गाणी, कागद, परीक्षक. त्यानंतर अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे. शिक्षक लहान व मोठ्या गटानुसार सर्व स्पर्धा घेतात. परीक्षक व गुण तक्त्यांचे नियोजन करतात. अंमलबजावणी विद्यार्थी गटात सहभागी होऊन कला सादर करतात. स्पर्धेतील नियमांचे पालन करतात. ऑक्टोबर 2024 आठवडा दुसरा, दुसरा शनिवार 12 ऑक्टोबर 2024 दसऱ्यानिमित्त शाळेला सुट्टी, त्यामुळे आनंददायी शनिवार घेण्यात आलेला नाही. त्यानंतर ऑक्टोबर 2024 तिसरा शनिवार, 19 ऑक्टोबर 2024 मतदान जनजागृतीनिमित्त स्पर्धा, प्रभात फेरी, पथनाट्य, घोषवाक्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा. पूर्वनियोजन: प्रभात फेरीसाठी घोषवाक्य पट्ट्या तयार करण्यात आल्या. विद्यार्थ्यांचे नाट्य बसवण्यात आले. विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विकसित होणारी कौशल्य: राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रप्रेम, व्यक्तिमत्व विकास, अभिव्यक्ती कौशल्य. त्यानंतर आवश्यक साहित्य आहे घोषवाक्य, माईक, पेजेस, बक्षिसे. शिक्षक कृती: सकाळी गावात प्रभातफेरी काढण्यात आली. चौकात पथनाट्य घेण्यात आले. विविध स्पर्धांचे आयोजन. विद्यार्थी कृती: विद्यार्थ्यांनी घोषणा देत प्रभातफेरी काढली. विद्यार्थ्यांनी नाट्य सादर केले. विद्यार्थी सुंदर चित्रे, घोषवाक्य तयार करतात. ऑक्टोबर 2024 चौथा शनिवार, 26 ऑक्टोबर 2024 दिवाळीनिमित्त आकाशकंदील बनवणे, पणत्या सजावट, भेटकार्ड बनवणे, दिवाळी रांगोळी. पूर्वनियोजन: कार्यशाळेस आवश्यक साहित्य आणले. विद्यार्थ्यांना कार्यशाळा व छोटी दिवाळीविषयक सूचना दिल्या. विकसित होणारी कौशल्य: कारक कौशल्य, सृजनता, कल्पकता, नाविन्यता, बंधुभाव. आवश्यक साहित्य: कार्डशीट, रंगसाहित्य, सजावटीसाठी टिकल्या, रांगोळ्या, फेविकॉल. शिक्षक कृती: शिक्षक आकाशकंदील करून प्रात्यक्षिक दाखवतात. पणत्या, भेटकार्ड याविषयी मार्गदर्शन करतात. विद्यार्थी कृती: विद्यार्थी आकाशकंदील बनवतात, पणत्या रंगवतात, भेटकार्ड बनवतात, रांगोळी व इतर रोषणाई करतात. त्यानंतर नोव्हेंबर दुसरा शनिवार, कारण ऑक्टोबर महिन्यात आपल्याला दिवाळी सुट्टी असल्यामुळं आनंददायी शनिवार झालेला नाही. त्यानंतर डायरेक्ट नोव्हेंबर, 16 नोव्हेंबर 2024 दुसरा शनिवार. उपक्रमाचे नाव आपार मीटिंग, ओळख नाणी नोटांची, मतदान जनजागृती, झाडांची निगा ठेवूया. पूर्वनियोजन: आपार काढण्यासाठी पालकसभेचे नियोजन, नाणी नोटांचा संग्रह, मतदान जनजागृती घोषवाक्य, झाडांची निगा ठेवण्यासाठी यंत्रणा. विकसित होणारी कौशल्य: जबाबदारीचे भान, गणिती कौशल्य, सामाजिक बांधिलकी, वृक्षसंवर्धन. आवश्यक साहित्य: संमतीपत्रक, गणितपेटी, कार्डशीट, मार्कर, टोपली. शिक्षक कृती: पालकसभा घेऊन आपारविषयक मार्गदर्शन करतात. नाणी नोटांची ओळख, घरोघरी जाऊन मतदान जागृती, झाडांची काळजी. अंमलबजावणी दरम्यान कृती: लक्षपूर्वक समजावून घेतात. नाणी नोटा सुटे मोड, प्रभात फेरी, झाडांना पाणी देतात. नोव्हेंबर तिसरा शनिवार, 23 नोव्हेंबर 2024 संविधान पाठांतर, माझे संविधान माझा अभिमान, संविधान उद्देशिका सामूहिक वाचन, भारतीय संविधान प्रश्नमंजुषा.
पूर्वनियोजन: विद्यार्थ्यांना संविधान पाठांतर करण्यास सांगतात, संविधान उद्देशिकाचे झेरॉक्स आणतात, संविधान प्रश्नमंजुषेसाठी प्रश्न तयार करतात. विकसित होणारी कौशल्य: भारतीय संविधानविषयक जागरूकता, वाचन कौशल्य. आवश्यक साहित्य: संविधान उद्देशिका, प्रश्नपेढी. शिक्षक कृती: संविधान पाठांतर स्पर्धा घेतात, उद्देशिकांचे झेरॉक्स वाटतात, संविधान प्रश्नमंजुषा घेतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती: विद्यार्थी संविधान म्हणतात, संविधान उद्देशिका सामूहिक वाचतात, प्रश्नमंजुषेचा आनंद घेतात. नोव्हेंबर चौथा शनिवार, 30/11/2024, प्रादेशिक विविधता वेशभूषा सादरीकरण, अपार दिवस, चला निसर्गमित्र बनवू. पूर्वनियोजन: विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या संस्कृतीच्या वेशभूषा विभागून देतात. अपार ID काढण्यासाठी पालकांना मार्गदर्शन, परस बागेचे संरक्षण संवर्धन करण्याची जबाबदारी देणे. विकसित होणारी कौशल्य: राष्ट्रीय एकात्मता, जागरूकता, सामाजिक जबाबदारीचे भान. आवश्यक साहित्य: माईक, व्यासपीठ, वेशभूषा. मार्गदर्शक सूचना: पाणी बादली, टोपली, झाडू. शिक्षक कृती: पहिली ते पाचवीसाठी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्वानुसार वेशभूषा विभागून देतात. अपार काढताना त्रुटी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना मार्गदर्शन करतात. परसबागेची निगा राखण्यासाठीची जबाबदारी सहावी ते सातवी विद्यार्थ्यांना देतात. विद्यार्थी कृती: विद्यार्थी वेशभूषा उत्कृष्टपणे सादर करतात. विद्यार्थी सूचना लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी झाडांना पाणी देतात व झाडांची निगा राखतात. अशा पद्धतीने नोव्हेंबर एंडपर्यंत, जून ते नोव्हेंबरपर्यंत आनंददायी शनिवार अंतर्गत सर्व नोंदी या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होतील. प्रत्येक शनिवारचा अहवाल लिहिण्याऐवजी एक शॉर्टकट मी या ठिकाणी शोधून काढलेला आहे आणि त्याप्रमाणेच मी नोंदी करत आहे. तर तुम्हाला या नोंदी आवडल्यास नक्कीच इतर शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा, जेणेकरून आपल्या जो कामाचा व्याप आहे तो थोडासा आपण हलका करूया आणि आपले जे शासकीय उपक्रम आहेत ते जोमात राबवूयात आणि लेखी कामातून एक तुम्हाला हलकेपणा जाणवावा म्हणून थोडक्यात नियोजनबद्ध असं नोंद रजिस्टर मी तयार केलेलं आहे. आवडल्यास नक्कीच कमेंट करा, शेअर करा. Thank you.